तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्व आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला मी तुमच्यासाठी यवतमाळ नवरात्री डेकोरेशनचा भाग दुसरा आणेल आणि या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळचं जे डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे सत्तर टक्के जे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे, माझ्या मागे बघू शकता, हे आहे यवतमाळमधल्या सगळ्यात मोठ्या मंडळांपैकी एक सुभाष क्रीडा दुर्गा उत्सव मंडळाचं डेकोरेशन, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण जे बकासूर नावाच्या राक्षसाचा वध करताना आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळमधले संपूर्ण डेकोरेशन्स कंप्लीट पाहणार आहोत की कोणत्या पद्धतीचं राहणार आहे, सोबतच डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर ते कशा पद्धतीचं दिसेल त्याची फोटोसुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच जर तुम्ही आणखी व्हिडिओला लाईक नसेल केले तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता उद्यापासून तुमच्यासाठी म्हणजे आजची हा व्हिडिओ येईल अठ्ठावीस तारखेला आणि एकोणतीस तारखेपासून सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम तुम्हाला यवतमाळ मूर्तिकारांचे व्हिडिओज पाहायला मिळेल, ज्यामध्ये जेवढेही यवतमाळचे मूर्तिकार आहेत त्यांचे मी व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. तर जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे. तर मित्र हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की डेकोरेशन कशा पद्धतीचं राहील आणि कंप्लीट झाल्यावर कसं दिसेल. तर मित्र इथे तुम्हाला दिसत असेल हे आहे आपल्यावाल्या वडगावचं जे आहे सुभाष क्रीडा दुर्गाउत्सव मंडळ. तुम्हाला हा जे द्वारावर एक मोठा सिंह दिसेल आणि सोबतच इथे जे आहे हंस वगैरे सारखं बनवलेलं आहे आणि खाली जे आहे जे एंट्रन्स गेट राहील वरती सिंह, त्यानंतर हंस आणि खाली जे आहे सापासारखं इथे बनवण्यात आलेलं आहे. आता याच्या आतमधून आपल्याला एंटर राहील आणि जसं आपण इथं आतमध्ये एंटर करू तर इथे काही बाजूला अशा काळे पडदे लावण्यात आलेले आहे जे दरवर्षीच असते. त्यानंतर इथे जे काका वगैरे होते ते म्हणे भाऊ यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवतात तर आम्हाला बिन घे म्हणे, तर मग काकालासुद्धा आपण याच्यामध्ये थोडंसं जे आहे हे ॲड केलेलं आहे. ठीक आहे. तर त्यानंतर मित्र आता आपण थोडंसं समोर जाऊया आणि तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो मी. तर मित्र हे बघा, हे पूर्णपणे हे पहाड पूर्णपणे इथं बनवून आता रेडी आहे आणि आता याचं कलरिंग वगैरेचं काम चालू आहे. आता तुम्हाला हे जर दिसत असेल इथे चालू आहे बकासुराचा वध आणि तुम्हाला इकडे दिसत असेल ते गाय वगैरे चारताना इथे. आणि सगळ्यात वर तर तुम्हाला जे पन्नीनं झाकून देतात पॉलिथिननं, तर मित्र तिथे भगवान शंकर म्हणजे शिवजी यांचे जे मोठं फोटो म्हणजे असा चेहरा आहे आणि त्यानंतर हे पूर्ण डेकोरेशन तिथून चालू होते. इथे तुम्हाला दिसत असेल हा जो मोठा पक्षी आहे याला बकासूर असे म्हणतात. बकासूर नावाचा राक्षस होता ज्याचा वध भगवान श्रीकृष्ण यांनी त्याची चोच फाडून केला होता, म्हणून या वर्षीची थीमसुद्धा बकासूरचा वध आहे. डेकोरेशन झाल्यानंतर काही या प्रकारचं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, काही या प्रकारचं दिसणार आहे. हे सगळे भगवान श्रीकृष्ण यांचे मित्र सुदामा वगैरे जे होते, जे गाय वगैरे चारायला तिथे म्हणजे भगवान श्रीकृष्ण सोबत जायचे, तिथली ही थीम आहे. तर बाजूलाच दरवर्षी गुफेसारखी एंट्रन्स असते, यावर्षीसुद्धा गुफेसारखी इथे एंट्रन्स जे आहे बनवण्यात आलेली आहे. आणि दोन्ही साईडला म्हणजे तिन्ही साईडला म्हणजे खाली लेफ्ट अँड राईट साईडला जे पूर्ण असं गवताचं हे बनवलेलं आहे. कहाँ से हो भैया? कलकत्ता से आए हो स्पेशल डेकोरेशन के लिए? आप भी? बाप रे.
जितकं डेकोरेशन बनवण्यासाठी जे आलेले लोक आहेत ते सगळे कलकत्ता वगैरेचेच आहे, म्हणजे बंगाल साईडचेच आहे, आपल्या यवतमाळचे नाही आहे. मी मोस्टली जितकेही मंडळ आहे तितक्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे जे क्लिप्स वगैरे सुद्धा ॲड केलेले आहे. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता काही या प्रकारे पूर्ण गवत जे आहे त्यांनी असं झाकण्यात आलेलं आहे आणि इकडल्या साईडनं काहीतरी अशी छोटीशी अशी घर असं बनवण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे आणि खूप सुंदर असं ते दिसतसुद्धा. आता इथं माहिती आहे का लाईट वगैरे मित्र कमी होतात, त्याच्यामुळे ना तुम्हाला हे थोडंसं अंधार अंधार इथं दिसत असेल. आणि तुम्हाला हे बघा काही या प्रकारे हा जो स्टेज आहे याच्यावर दुर्गादेवी बसणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारच्या ज्या दोन झोपड्या आहे यासुद्धा जे समोरचे जे डोंगर आहे तिथे राहू शकते किंवा जिथे आतमध्ये दुर्गादेवी विराजमान होणार आहे तिथे राहू शकते. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे राणा प्रताप गेटमध्ये आणि राणा प्रताप गेटमध्ये लाईटिंग वगैरे पूर्ण रोडवर जशी दरवर्षी लावून लाव लावते तशी लावून झालेली आहे आणि आता डेकोरेशनचं कामसुद्धा चालू आहे. आता हे पाहिल्याबरोबरच तुम्हाला ओळखू येत असेल, ज्या लोकांना प्रेम मंदिर जे वृंदावनला आहे त्याच्याबद्दल माहिती जर असेल तर हे प्रेम मंदिरसारखं तर तुम्हाला दिसतसुद्धा असेल. म्हणून आता मला डेकोरेशन झाल्यावर कशा पद्धतीनं दिसन हे सांगायची गरज नाही आहे, कारण काही याच प्रकारे ज्या वृंदावनचं प्रेम मंदिर दिसत असते. याचं कामसुद्धा खूपच जास्त जोरात आणि थाटात चालू आहे आणि खूप लवकरच जे याचं डेकोरेशनसुद्धा कंप्लीट होऊन जाईल. बाहेरच्या साईडचं आतमधलं डेकोरेशन अजूनही खूप जास्त बाकी आहे. आता हे बघा आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता अजूनही पूर्ण काम आतमधलं झालेलं नाही आहे. तसं तर बाहेरचे काम झालेलं नाही आहे, पण दोन ते तीन दिवसामध्ये बाहेरचं होऊन जाईल. मेन डेकोरेशन आहे मित्र आतमधलं, हे तुम्हाला दिसत असेल मंदिराच्या आतमधले जे खांब वगैरे असते ते इथून पूर्णपणे असे बनवून रेडी आहे. कहाँ से भैया? बीज कलकत्ता से. ये कितने टाइम में बन जाएगा ये? पाँच दिन और. अरे कौन सा प्रेम मंदिर है ना ये? आप लोग कितने तारीख से आए हो यहाँ पे? हाँ, अट्ठाईस तारीख से. अच्छा. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे एकविरा दुर्गा उत्सव मंडळाकडे आणि तुम्ही बघू शकता इथलं सुद्धा डेकोरेशनचं काम खूपच जास्त जोरात चालू आहे आणि आता दोन ते तीन दिवसामध्ये इथलं सुद्धा काम होऊन जाईल. खूप मोठं आणि खूप सुंदर सुद्धा इथलं डेकोरेशन राहणार आहे. आणि इथं मला काही सबस्क्रायबर सुद्धा भेटले होते. म्हणा लाईक शेअर सबस्क्राईब, म्हणा लाईक शेअर सबस्क्राईब. आता तरी करून द्या. तुम्ही बघू शकता मित्रो काही या प्रकारे इथे डेकोरेशनचं काम चालू आहे आणि अजूनही बाहेरच्या साईडचं जे काम कंप्लीट झालेलं नसलं तरी आतमधलं जे डेकोरेशन मात्र सुरू झालेलं आहे. आता मित्रो हे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर बाहेरून कशा पद्धतीने राहील तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असेल, काही या प्रकारचं मित्रो हे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर राहणार आहे. आता आपण आतमधलं डेकोरेशन पाहूया. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं काही दिसत असेल जसं जुन्या काळातले जे महाल वगैरे राहत होते काही त्या प्रकारचं इथे थीम आहे आणि खूप सुंदर पद्धतीने राहणार आहे. इथे आता कसं संध्याकाळचे सहा साडेसहा झाले होते म्हणून तुम्हाला थोडंसं इथे अंधार अंधार दिसत असेल, पण जेव्हा मी फर्स्ट टाईम व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला क्लिअर दिसून येईल की इथलं डेकोरेशन जे आहे खूप जास्त सुंदर असं राहणार आहे.
का कलकत्ता से कब तक हो जाएगा ये? चार पाच दिन में. तर त्यानंतर मित्र आपण आलो दर्डा नाक्यावर, जिथे छत्रपती शिवाजी महाराज दुर्गा उत्सव मंडळ असते आणि खूप सुंदर या वर्षीचे गेट राहणार आहे. आणि इथे तुळजापूरची आई भवानी तर तिथे जेव्हा गेले तुम्ही तर तिथे एक मोठं एंट्रन्स गेट आहे, काही त्या प्रकारचं इथे थीम बनवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि हे खूप सुंदर आहे. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल गेट काही या प्रकारचं आहे तुळजापूरचं आणि त्याची रेप्लिका यवतमाळमध्ये बनवण्याचा खूप सुंदरसा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर आतमध्ये तर तुम्ही बघूच शकता खूप सुंदर पद्धतीने इथे डेकोरेशनचं काम चालू आहे. तुम्हाला इकडे दिसत असेल हे लेफ्ट साईडनं सुद्धा काही या प्रकारचं बनवण्यात आलेलं आहे आणि वरती जे छत वगैरे आहे त्याचं काम तर अजून सुरू झालेलं नाही आहे. त्याची एक अपडेट मी आणखी तुम्हाला होऊ शकते एक किंवा दोन तारखेला, एक तारखेला एक पुन्हा फायनल व्हिडिओ तुमच्यासाठी येईल, कारण एक तारखेपर्यंत ऑलमोस्ट डेकोरेशन कंप्लीट होऊन झालेले राहतील. ठीक आहे, तोपर्यंत तुमच्यासाठी आता मी नवरात्राचे जे मूर्तिकारांचे व्हिडिओज आहे त्यांचे व्हिडिओज आणणार आहे. तर मित्र इथे बसणार आहे आपली दुर्गादेवी. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे लोकमान्य दुर्गा उत्सव मंडळामध्ये आणि इथलं काम अजूनही सुरू झालेलं नाही आहे, पंडाल फक्त बनवून टाकलेला आहे. आता मित्र याच्या लास्ट व्हिडिओमध्ये मला दोन ते तीन लोकांनी जे कंवरराम नगर आहे, संत कंवरराम नगर, तिथल्या मंडळाबद्दल विचारलं होतं. तर मित्र याच मंडळाच्या मागे संत कंवरराम जे जे नगर आहे आणि तिथेच दुर्गा उत्सव मंडळ आहे, तिथे सुद्धा जे मित्र डेकोरेशन असते, पण तिथे सुद्धा फक्त पंडाल टाकलेला आहे म्हणून ती क्लिप आपण ॲड केलेली नाही आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे स्टेट बँक चौकामध्ये आणि इथे तुम्हाला जे हाताचं स्टॅच्यू आहे त्याच्यावर तुम्हाला दिसत असेल लायटिंग वगैरेचं काम इथं कंप्लीट झालेलं आहे आणि इथले डेकोरेशनचं बाहेरचं काम सुरू आहे आणि आतमधून सुद्धा ऑलमोस्ट कंप्लीट म्हणता येईल काहून ते तुम्हाला मी समोर सांगतो. पण तुम्ही आता समोर बघत असेल जे पुराण्या जमान्यातले जे आपले घरं होते, राजवाडे वगैरे जे होते, काही त्या प्रकारची यावर्षीची थीम आहे आणि खूप सुंदर इथं कौल वगैरे टाकून इथे छत वगैरे बनवून समोर आलेलं आहे. आता आपण आतमधलं बघूया. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला काही ह्या प्रकार दिसत असेल, याला वारली पेंटिंग असं म्हणतात. तुम्हाला जे सूप आहे ना सूप, त्याच्यावर जे डिझाईन केलेली आहे त्याला वारली पेंटिंग अशी म्हणतात आणि खूप सुंदर पद्धतीने इथं जे डेकोरेशन झालेलं आहे. वरचं मी तुम्हाला छतसुद्धा दाखवतो. तर मित्र हे काही या प्रकारे छतसुद्धा इथे जे बनवण्यात आलेलं आहे. हे छत फिरत नाही आहे, मी व्हिडिओ रेकॉर्ड करताना मोबाईल गोल गोल फिरवला होता. ठीक आहे, तर त्यानंतर मित्र आपण स्टेट बँक चौकाच्या बाजूनच जो रोड जाते सरकारी दवाखान्याकडं तिथे आलेलो आहे. तर हे बघा काही या प्रकारचे जे इथे जे आहे ना बनवण्यात आलेलं आणि इथलं थोडंसं यावर्षीचं वेगळं आहे, म्हणजे डेकोरेशन थोडंसं वेगळं आहे. आता बघा इथे काय आहे ना गुफा टाईप बनवण्याचा प्रयत्न करत आहे. आता हे माझ्या लक्षातसुद्धा आलेलं नाही सुरुवातीला कशा पद्धतीचं नाही, पण जेव्हा हे कंप्लीट होईल तेव्हा मी तुम्हाला काहीतरी सांगू शकेल. आणि समोरच म्हणजे या गुफेच्या एंट्रन्सच्या आधी इथे एक टाकं बनवलेलं आहे ज्यामध्ये तुम्ही पाय वगैरे धुसाल आणि त्यानंतर तुम्हाला असं समोर इथून जावं लागेल. तर इथे तुम्हाला दिसत असेल दोन्ही साईडला असं गुफेसारखं बनवण्यात आलेलं आहे आणि इथे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की सुरुवातीला तुम्हाला गुफेमधून आतमध्ये शिरावं लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला इथे जे आहे दुर्गादेवी राहणार आहे. आता इथे जे आहे ना बाजूला मी तुम्हाला दाखवून देतो, हे बघा काही आतमध्ये आल्यानंतर हे टिनाला हे लागून आहे, याच्यामुळेच मला आयडिया आली की ते गुफा असावी, अजून कंप्लीट मला माहिती नाही आहे. त्यानंतर इथे जे एक पाच फण्याचा असा नाग बनवलेला आहे आणि याच्याच बाजूला जे आहे मित्र दोन मोठे मोठे पंखसुद्धा जे आहे मला तिकडे दिसलेलं आहे, त्यातलं मी तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा हे काही मोठे मोठे पंख आहे. आता याच्या एक याची म्हणजे हे पंख वगैरे पाहून, हे नाग वगैरे पाहून मला एक आयडिया आलेली आहे, ते सांगतो मी तुम्हाला ते डेकोरेशन कशा पद्धतीचं राहू शकते. तर बघा मित्रो, काही या साईडनं जे आहे मित्रो पूर्ण अशी गुफा राहील इकडून असं, आणि इकडून सुद्धा अशी गुफा दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि मधात जे टाका राहील त्यामध्ये पाणी राहील आणि त्या पाण्यामध्ये मागून नाग राहील आणि इकडल्या साईडनं म्हणजे दोन्ही साईडनं जे असे पंख आहे बहुतेक हंस वगैरे राहू शकते आणि त्याच्यामध्ये दुर्गामाता विराजमान राहू शकते. काही या पद्धतीचं डेकोरेशन इथं असू शकते, मला अजून गॅरंटी नाही आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे शिवशक्ती दुर्गा उत्सव मंडळ विठ्ठलवाडी, जिथे यावर्षी बनणार आहे आपल्या यवतमाळची नगर परिषद न नगर भवन जे बनणार आहे. आणि इथलं सुद्धा काम जे खूप जोमात चालू आहे, बाहेरून ऑलमोस्ट हे काम कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला हे दिसत असेल इथे कपडा लावून पूर्ण पद्धतीने कंप्लीट झालेला आहे. आणि तो इथे वरच्या साईडला जे आहे तिथे टावर जे वॉच टॉवर आहे तिथे अजून काम चालू आहे, तिथे तुम्हाला दिसत सुद्धा असेल माणसं काम करत आहे. आणि तिथे जे गोल दिसत आहे मित्र त्याच्यामध्ये घड्याळ राहणार आहे. त्यानंतर मित्र हे तुम्हाला दिसत असेल मागच्या साईड, ते आपण त्या साईडनं बघून आलेलो आहे. आता आपण बाजूच्या साईडनं आलेलो आहे आणि बाजूच्या साईडनं सुद्धा कपडा लावण्याचं काम आता इथं चालू आहे. आता आपण आतमध्ये सुद्धा जाऊन इथं प्रयत्न करूया, आतमधली सुद्धा जे डेकोरेशन आहे ते कशा पद्धतीचं राहणार आहे आता आपण ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केले तर मित्र व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मित्र आतमध्ये गेल्यानंतर इथे अजूनही आतमधलं डेकोरेशन कंप्लीटली झालेलं नाही आहे. अजूनही तुम्हाला दिसत असेल ते दादा कपडे वगैरे शिवत आहे आणि इकडे कपडा वगैरे काही लोक जे लावण्याचं काम चालू आहे आणि आतमधलं डेकोरेशन अजूनही कंप्लीट झालेलं नाही आहे. आणि याला होऊ शकते अजून दोन ते तीन दिवस लागन, कारण आता आतमधलं डेकोरेशन अजून काहीच झालेलं नाही आहे. तर दोन ते तीन दिवस याला म्हणजे या मंडळाच्या डेकोरेशनला लागू शकते. पण हे डेकोरेशन झाल्यानंतर कसं राहील हे पाहण्याची मात्र सगळ्यांना उत्सुकता आहे, कारण यवतमाळचा नगर परिषद हे सगळ्यात पहिल्यांदा जे काही युनिक डेकोरेशन आपल्या यवतमाळमध्ये बनत आहे जे आपल्या यवतमाळचंच आहे, नाहीतर मोस्टली जे आहे अदरचेच असते म्हणजे कलकत्ता वगैरे साईडचेच असते. तर त्यानंतर मित्र आपण आलो आहे जय हिंद दुर्गा उत्सव मंडळ जे जय हिंद चौकामध्ये आहे आणि इथलं सुद्धा डेकोरेशन म्हणजे इथलं मला ना फोटो भेटला ना डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर कसं राहील याची काही आयडिया आहे, पण एंट्रन्सवर काही असे मोठे मोठे जहाजसारखं लागलेलं आहे आणि आतमधलं सुद्धा जे आहे काम इथे झालेलं नाही आहे. हे सुद्धा पाच ते सहा दिवस घेऊ शकते डेकोरेशनसाठी, पाच सहा नाही म्हणता येत, दोन किंवा एक ते दोन तारखेपर्यंत हे सुद्धा डेकोरेशन जे आहे मित्रो कंप्लीट होऊन जाईल. तर बघू शकता इथे सुद्धा जे आहे जे काम करणार आहे हे सुद्धा कलकत्ता साईडचे होते. मी यांना विचारलं की तुमच्याकडे फोटोज वगैरे आहे का, तर त्यांनी मला नाही म्हटलं, म्हणजे ज्यांच्याकडे आहे ते तिथे अवेलेबल नव्हते. त्यानंतर मित्र तुम्हाला आठवत असेल मागच्या वर्षी जिथे पैशाचं डेकोरेशन केलं होतं आणि आतमध्ये दुर्गादेवी विराजमान झाली होती, ते हे मंडळ आहे मित्र जे मेन लाईनमध्ये जे सराफा लाईन म्हणजे सोनार गल्ली, सोन्याचे जे दुकान वगैरे आहे. मी तुम्हाला चौकाचं नाव सांगून देतो. चौकाचं नाव मित्र महात्मा बसवेश्वर चौक, जिथे सोन्याचे दुकान वगैरे आहे तिथलं डेकोरेशन आहे. आणि इथे तुम्हाला आठवत असेल मागच्या वर्षी पैशाचं डेकोरेशन केलं होतं, तिथलं सुद्धा अजूनही डेकोरेशन कंप्लीट झालेलं नाही आहे. त्यानंतर आपण आलो यवतमाळमधल्या मोठ्या दुर्गात्सव मंडळापैकी एक जे आहे बालाजी दुर्गा उत्सव मंडळामध्ये. इथे रौर किल्ला जे आहे ओडिसाचं डेकोरेशन राहणार आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर फोटोसुद्धा दिसत असेल. डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर काही या प्रकारचं मित्र इथे डेकोरेशन राहणार आहे. खूप सुंदर जे आहे हे रौर किल्ल्याचं जे डेकोरेशन आहे याआधी आपल्या यवतमाळमध्ये कधीच बनलेलं नाही आहे आणि खूप सुंदर हे डेकोरेशन आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसत असेल इथे आतमधलं सुद्धा कन्स्ट्रक्शन जे म्हणजे डेकोरेशनचं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं नाही आहे. पूर्ण फक्त असे जे बांबू वगैरे आहे तेच बांधण्यात आलेलं आहे आणि जे दुर्गादेवी जिथे विराजमान होणार आहे तिथे थोडंसं काम झालेलं आहे. आता आपण चला तिथे जाऊन पाहूया. आणि त्याच्या आधी तुम्हाला मी हे दाखवून देतो, हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल डेकोरेशनचे जे कटिंग वगैरेचे जे काम आहे, जसे डिझाईन वगैरे कट करून ठेवलेलं आहे ते इथे आहे. हे बाहेरच्या साईडला मंदिराचा जो कलश वगैरे असते तो सुद्धा इथून कट वगैरे बनवून आहे. इकडच्या साईडला तुम्हाला सुद्धा दिसत असेल हे सगळं जे आहे डेकोरेशनचं काम अजूनही इथलं पन्नास साठ पर्सेंटच झालं आहे, कंप्लीट झालेला नाही आहे. आतमध्ये जे दुर्गादेवी राहणार आहे आणि वरती जे आहे तिथे छतसारखं डिझाईनसुद्धा केलेलं आहे. मी ते तुम्हाला जवळ जाऊन सुद्धा दाखवून देतो. मित्रो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. थोडासा व्हिडिओ मोठा झाला आहे कारण मी याच्यामध्ये इन डिटेलमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशा पद्धतीनं राहू शकतं. आणि अजूनही एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी एक तारखेला बहुतेक घेऊनच येईल, जर डेकोरेशन कंप्लीट झालं तर एक तारखेला मी नक्कीच एक व्हिडिओ तुमच्यासाठी आणेल. त्यानंतर आपण आलो मित्र छोटी गुजरीमध्ये आणि छोटी गुजरीमध्ये जे इथे तर ऑलमोस्ट डेकोरेशनचं काम सत्तर पर्सेंट कंप्लीट झालेलं आहे. आता मित्र इथे तुम्हाला क्लिप्स बराबर आलेली नसेल कारण जे सकाळच्या सकाळी सहा ते सात वाजताचा हा व्हिडिओ आहे आणि <laughs> डेकोरेशनच्या वरतीच एक्झॅक्ट सूर्य होता, त्याच्यामुळे ही क्लिप बराबर दिसत नसेल. पण हे जे आहे ना मंदिर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे जे पूर्णपणे गोट्याचं बनलेलं आहे आणि तिकडे एक सिंह दिसत आहे आपल्याला. चला मी तुम्हाला ते सुद्धा दाखवतो. तर हे बघा इथं वाघ, सॉरी मित्र सिंह म्हटलं, हा वाघ इथे बनवलेला आहे आणि हा वाघ कुठे राहणार आहे मी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर आधी व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑलवर सेट करा. तर मित्रो इथे जे तुम्हाला स्क्वेअरसारखं दिसतं चौकोन, त्याच्यामध्ये जे आहे ना सिंह म्हणजे हा वाघ राहणार आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की आतमध्ये कशा पद्धतीनं काम राहणार आहे. पण तुम्ही हे बघू शकता इथे ऑलमोस्ट बाहेरचं डेकोरेशन आता कंप्लीट झालेलं आहे. आता हे जेवढं हे काम आहे पूर्ण प्लास्टरनं करणं चालू आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया की काय पद्धतीचं जे आहे ते काम जे आहे चालू आहे. तर आतमध्ये बघू शकता इथे पूर्ण पडदे लावून निळ्या कलरचे पडदे आहे आणि हे कम्प्लिटली लावून झालेले आहे. आता याच्यामध्ये जे लाईट्स वगैरे आहे ते इन्स्टॉल होईल आणि त्यानंतर हे अजूनही सुंदर दिसणार आहे. वरती साईडने जर आपण छतची गोष्ट केली तर छतसुद्धा खूप सुंदर असं बनवलेलं आहे. आता या छतमध्ये अजून काय असू शकते ते तर आपल्याला डेकोरेशन कंप्लीट झाल्यावरच माहीत पडणार आहे. आणि इथे छतच्या एकदम समोरच इथे जे आहे दुर्गा देवी आपलीवाले विराजमान होणार आहे. इथले जे कार्यकर्ते म्हणजे इथे जे काम करणारे लोक आहे हे सगळे जे आहे कलकत्ता वगैरे साईडचेच आहे, आपल्या यवतमाळचे नाही आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सकाळपासूनच म्हणजे सहा ते सात वाजतापासूनच डेकोरेशनच्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे संकट मोचनमध्ये, जिथे जगन्नाथपुरी इथलं मंदिरचं जे, जे डेकोरेशन बनवण्याचा जे आहे यावर्षी रेप्लिका बनणार आहे आणि खूप सुंदर हे जे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर राहणार आहे. आता हे डेकोरेशन कंप्लीट झालेलं नाही आहे. जगन्नाथपुरी म्हणजे पुरीचं जे जगन्नाथ भगवान यांचं मंदिर आहे ते तुम्हाला माहीत असेल, ते काही या प्रकारचं राहणार आहे. आतमधून तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचे रेड पडदे, लाल कलरचं जे
मित्र, या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला सांगतो कोणते कोणते मंडळ मी ऍड नाही केलेले आहे. सगळ्यात आधी आपण पिंपळगाव रोडवरचे दोन ते तीन दुर्गा उत्सव मंडळ जे आहे ते ऍड नाही केलेले आहे, कारण तिथलं डेकोरेशनचं काम आता सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे मी ते ऍड नाही केलेलं आहे. दुसरं, आपल्या यवतमाळमध्ये जे धामणगाव रोडवर B S N L office आहे त्याच्या बाजूने एक छोटीशी गल्ली जाते, त्याच्या आतमध्ये सुद्धा एक सुंदर डेकोरेशन होतं. तुम्हाला आठवत असेल मागच्या वर्षी दुर्गादेवीची आरती करताना छत्रपती शिवाजी महाराज होते, तर ते मंडळ जे आपण या व्हिडिओमध्ये ऍड नाही केलेलं आहे, कारण तिथे सुद्धा डेकोरेशनचं काम अजून पेंडिंगवर आहे. त्यानंतर गोधनी रोडवर जे दोन ते तीन दुर्गा उत्सव मंडळ आहे तिथले सुद्धा व्हिडिओ ऍड नाही केलेले आहे, कारण तिथे फक्त पंडाल टाकण्यात आलेला आहे आणि म्हणजे मांडव म्हणतो आपण त्याला, तो टाकण्यात आलेला आहे, डेकोरेशन अजूनही सुरू झालेलं नाही आहे. अशाच प्रकारे खूप सारे मंडळ आहे जे मी आता व्हिडिओमध्ये घेताना विसरत आहे आणि नंतर मी हा जेव्हा व्हिडिओ एडिट वगैरे करेल तेव्हा मला आठवणार आहे. म्हणून जे व्हिडिओ मी ऍड नाही केलेले आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी नक्कीच ते व्हिडिओ सुद्धा बनवून तुमच्यासाठी अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. सोबतच माझ्या Instagram पेजला तुम्ही फॉलो करा, खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये माझ्या Instagram पेजची लिंक दिलेली आहे, त्याला जाऊन जॉईन करा, Instagramवर फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे रील्स वगैरे मिळून जाईल. जे मी अपडेट्स मध्ये या व्हिडिओमध्ये टाकलेले नाही मंडळ, त्यांची मी छोटे छोटे रील्स बनवून माझ्या Instagram पेजवर टाकत असतो, म्हणून तिथे जाऊन मला फॉलो करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा उद्यापासून मूर्तिकारांच्या व्हिडिओजमध्ये, कारण सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम तुमच्यासाठी आता मूर्तिकारांचे व्हिडिओज कंटिन्यू टाकणार आहे. तर जय माता दी.